जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले. त्यामुळे मला त्रास देऊ नका. तेलंगणाचे मुख्यमंत्री फिरून गेले, पैसे बॅगा घेऊन आले, लातूरवाले आले, लातूरवाले एक पडला आणि दुसरा निसटता निसटता कसा निघालाय. आणि हे निर्णय घेणारे महाराष्ट्राचं नेतृत्व हे करणार आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष मायरान बोंबलून बोंबलून फिरून गेला महाराष्ट्र प्रत्येक नांदेड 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 भोकर लक्ष होता 150 मतांना 150 मध्ये पडला, 150 मध्ये आला. हे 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 नेते नेतृत्व महाराष्ट्राचे करणारे नेते आहेत. काय राहिलंय काय तिथे? पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री, बाळासाहेब थोरात माजी महसूल मंत्री, सगळे साफ झाले का पडले. जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले. त्यामुळे मला त्रास देऊ नका.
घेऊन या.
घेऊ घेऊ. त्यामुळे मला एवढं सांगायचंय, ज्यांनी ज्यांनी उद्योग केला ते सगळे साफ झाले. तुमचं म्हणत नाही मी, पण त्याचा रिझल्ट पाहिला आपण, त्याचा रिझल्ट पाहिला. स्वतःला महाराष्ट्राचे नेते ज्याला मुख्यमंत्री आम्ही होणार दावेदारी करत होते, 50 माणसं सुद्धा तिघाची गोळाबेरीज जरी केली तर 50 होत नाही, 50 सुद्धा होत नाही. काँग्रेस गेली 16वर, राष्ट्रवादी गेली 10वर, शरद पवार, उद्धव ठाकरे गेले 20वर, 20 आणि 16 36 आणि 10 46, 46च्या वर जाऊ शकलेले नाहीत. एवढी वाईट अवस्था यांची आहे. आणि आपण इकडला भविष्यामध्ये मुख्यमंत्री होणारा माणूस, मुख्यमंत्री होणारा प्रश्नच नाही, पण मुख्यमंत्रीसाठी इच्छुक असलेल्या माणसाला किती जागा येते? 150 मताने. 150 मताने. ताईला 50,000 मध्ये ते 150 मतांनी आला. 150 मताने नाना पटोले ज्यांनी पूर्ण जोर लावला होता, स्वतः साकोली मतदारसंघ भंडाऱ्यामध्ये 150 मत शेवटी पडते की अशी परिस्थिती होती, 150 मतांनी फक्त निवडून आला. विचार करा, सगळे दिग्गज पृथ्वीराज चव्हाण बघा, बाळासाहेब थोरात, सगळे साफ होऊन गेले तिकडे, एकही निवडून येऊ शकला नाही. कृषी लक्ष दुर्लक्ष झालं आपल्या उमेदवाराकडून आणि त्यामुळे आपली ही सीट आहे 1600 मताचा फरक. ईव्हीएम मध्ये आपण प्लस आहोत, पोस्टल बॅलेटमध्ये लक्ष कदाचित दुर्लक्ष झालं आहे आणि त्यामुळे थोडक्यामध्ये ही तोंडचा आलेला घास आपला खासदारकीचा गेलेला आहे. परंतु चिंता करू नका, तुमचा खासदार मी आहे, चिंता करू नका. खासदार आहे, आमदार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे.
काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी मिळून 50च्या आत आहेत, 50च्या आत, लक्षात ठेवा. 50 पण नाही, 46 आहेत, फक्त 46 लोक आहेत. काँग्रेसचे 16, शरद पवारचे 10, उद्धव ठाकरेचे 20, असं मिळून आज 46 लोकांचं हे सगळं विरोधी पक्ष आहे. आणि एकीकडे आपल्याला 200 पेक्षा जास्त जागा या महायुतीने जिंकलेल्या असल्यामुळे सरकार राज्यामध्ये आपले येऊ लागले. 2-3 उद्या किंवा परवा राज्याच्या मंत्रिमंडळात राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बैठक आज हे होऊन शपथविधी होणार आहे. त्यामुळे आपल्या भागातल्या कामाला सरकार आपलं असल्यामुळे चिंता करायचं काम नाही. सरकारच्या माध्यमातून जी कामं अद्याप पुढे जाई न्यायची आहेत आपल्याला, जी मागची अर्धवट राहिली असतील किंबहुना जे नव्याने सुरू करायचे असतील, त्या कामाकरता आता आपल्या सरकारच्या माध्यमातून ताई आणि आम्ही दोघं डबल इंजिन आहोत, चिंता करू नका. त्यामुळे खासदार मी आहे, आमदार ताई आहेत, आम्ही दोघेही या ठिकाणी जाऊन आपल्या सरकारच्या माध्यमातून केंद्र असो किंवा राज्य असो, केंद्र असो किंवा राज्य असो, आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण मोदी साहेब असतील किंवा राज्यातले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील त्यांच्याकडून आपल्या भागातले सर्व काम आपण पुढे मार्गी लावू. मला मुद्दाम सांगायचं मित्र, मगाशी उल्लेख केला म्हणजे हा विजय कसला आहे? आपला हा जनशक्तीचा विजय आहे, लोकांच्या निर्णयाचा विजय आहे. म्हणजे तेलंगणाची धनशक्ती त्याच्या विरोधामध्ये ताईंच्या मागे असलेली जनशक्ती, जनशक्तीने कोणाचे जुमानलं नाही आणि जनशक्ती आपल्या मागे उभं राहिली म्हणून आपल्या ठिकाणी विजय झालेला आहे. मित्र, भरपूर टार्गेट केलं गेलं, पूर्ण महाराष्ट्र इकडे विरोधामध्ये घुसला. तेलंगणाचा मुख्यमंत्री येतो, कर्नाटकचा मुख्यमंत्री येतो, राज्याचे विरोधी पक्ष नेते या ठिकाणी येऊन बसतात, विरोधी काम करायसाठी उद्योग करतात. पण त्यांचं दुर्दैव बघा, राज्यातला भविष्यामध्ये मुख्यमंत्री होणारा माणूस, मुख्यमंत्री होणारा प्रश्नच नाही, पण मुख्यमंत्रीसाठी इच्छुक असलेल्या माणसाला किती जागा येते? 150 मताने, 150 मताने. ताईला 50,000 मध्ये ते 150 मतांनी आला. 150 मताने नाना पटोले ज्यांनी पूर्ण जोर लावला होता, स्वतः चाकोली मतदारसंघ भंडाऱ्यामध्ये 150 मत, शेवटी पडते की अशी परिस्थिती होती, 150 मतांनी फक्त निवडून आला. विचार करा, सगळे दिग्गज पृथ्वीराज चव्हाण बघा, बाळासाहेब थोरात, सगळे साफ होऊन गेले तिकडे, एकही निवडून येऊ शकला नाही. मग तुम्ही विचार करू शकता जनमानसामध्ये यांची काय प्रतिमा आहे, काय इमेज आहे. तुम्हाला पटत असेल की नाही आता अशोक चव्हाणचा निर्णय योग्य राहिला म्हणून? पटलं की नाही? अरे हम सही फैसला करते सही टाइम पे. साहब पार्टी छोड़ के गए, साहब उधर चले गए.